Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीराम अयोध्येच्या मंदिरात विराजमान होत आहेत. या पावन क्षणांची तयारी देशभरात मोठ्या उत्साहाने सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून पुसेसावळी तालुका खटाव येथे श्रीराम मंदिर भव्य अक्षता कलश शोभायात्रेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या पुढाकाराने आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पुसेगाव येथील श्री संत सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, जयराम स्वामी वडगावचे मठाधिपती विठ्ठल महाराज, वेताळ भक्त दादा महाराज, भाजप नेते विक्रम पावसकर यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. आमदार जयकुमार गोरे सहभागी होताच मात्र सर्व रामभक्तांमध्ये एकच जल्लोष झाला आणि आमदार गोरेंनी चक्क श्रीराम जयघोषाच्या ठेक्यावर ताल धरताच अध्यक्ष धैर्यशील दादा, मठाधिपती विठ्ठल महाराज आदींनी ठेक्यावर ताल धरत प्रभू श्री रामचंद्राच्या नावाचा जयघोष केला. दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येत श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व मंदिर उद्घाटन लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर देशात सर्वत्र श्रीराम मंदिर मंगल अक्षता कलशाचं माझा गाव माझी अयोध्या संकलनेतून स्वागत होत आहे. पुसेसावळी येथेही या कलशाचं शोभायात्रेने अभूतपूर्व स्वागत करण्यात आलं. यावेळी विक्रांत पाटील, सातारा भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, सेवागिरी महाराज, पुसेगाव देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज वडगाव, वेताळ भक्त दादा महाराज, युवा नेते विक्रमबाबा कदम, कराड उत्तर विधानसभा क्षेत्रातील भाजपा पदाधिकारी व रामभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा संपर्क अभियान प्रत्येक घरोघरी राबवण्यात येत असून दिनांक एक जानेवारी ते पंधरा जानेवारी अखेर पूजन केलेले अक्षता पत्रक आणि श्रीराम मंदिराचे चित्र या तीन गोष्टी प्रत्येक घरात पोहोचल्या पाहिजेत. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत सर्व रामभक्तांनी त्यांच्या गावात, शहर, परिसर, वसाहत या ठिकाणी असलेल्या श्रीराम मंदिर अथवा कोणत्याही मंदिरात जमून भजन आणि कीर्तन करावे. मोठ्या पडद्यावर एकत्र अयोध्येचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव पहा, शंखनाद करा, घंटा वाजवा आणि प्रसाद वाटा. तसेच सर्व मंदिरांमध्ये असलेल्या देवी देवतांची भजन, कीर्तन, आरती, पूजा करावी. श्रीराम जय राम जय जय राम विजय महामंत्राचा जप एकत्रितपणे एकशे आठ वेळा करावा. एकत्रितपणे हनुमान चालिसा, सुंदरकांड, रामरक्षा स्तोत्र इत्यादी पाठ करावे. त्याचप्रमाणे मंदिरे चांगली सजवून त्या ठिकाणी दीपोत्सव साजरा करावा. माण खटाव मतदारसंघात तसेच संपूर्ण जिल्ह्यात श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच मंदिर उद्घाटन व लोकार्पण सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचं आमदार जयकुमार गोरेंनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
न भूतो न भविष्यती असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे राम मंदिर उभं केलं आहे आणि त्या राम मंदिराचं उद्घाटन बावीस जानेवारीला होते. त्या अनुषंगानं आपल्या माण खटाव किंवा आपल्या मतदारसंघात काही धार्मिक कार्यक्रम किंवा इतर काही कार्यक्रमांचं आयोजन आहे का?
नाही, बिलकुल. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत प्रभू श्रीरामाचं मंदिर तयार होणं हे तुमच्या माझ्यासाठी आणि अखंड भारतासाठी ही गर्वाची बाब आहे. आणि जेव्हा अयोध्येचं राम मंदिर तयार होते, सगळ्याच्या मनामध्ये प्रचंड भावना आहे. ज्या राम मंदिराची प्रतीक्षा एवढ्या दिवसापासून केली, अनेक लोकांनी राम मंदिरासाठी बलिदान दिलं, अनेक लोकांनी कारसेवेमध्ये सहभाग घेतला आणि अनेक लोकांचं योगदान ह्या मंदिराच्या उभारणीमध्ये राहील. त्यामुळं एवढ्या महत्प्रयासानं जेव्हा हे मंदिर होते तेव्हा आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय योगीजींच्या नेतृत्वाखाली आज आपण बघतोय राम मंदिराचं काम संपलंय आणि बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होतंय. राम मंदिर जनतेच्या जनतेला दर्शनासाठी खुलं होतंय. तेव्हा अनेक लोक आपण बघतोय की टीकाही काही लोक करतायत, पण टीका करणाऱ्याकडे किती लक्ष द्यावं हा वेगळा विषय आहे. पण आम्हाला आनंद याचा आहे की राम आमच्या प्रभू रामाबद्दल आम्हाला नितांत श्रद्धा आहे आणि तो अखंड हिंदुस्थानचा श्रद्धेचा विषय आहे. त्याची खिल्ली उडवण्याचं लोक काय काम करतात, पण आम्ही रामाच्या मंदिराचं प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत करतोय. माझ्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बावीस तारखेला प्रत्येक जे जे मंदिर आहे त्या त्या मंदिरामध्ये आरतीचा कार्यक्रम होईल, उत्सव होईल आणि लोक मोठ्या आनंदानं प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं स्वागत करतील, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. या निमित्तानं मी आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देईन की आदरणीय मोदीजींच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांचं योगदान आहे. आर एस एसपासून सगळ्या संघटनांचं, हिंदुत्ववादी संघटनाचं योगदान आहे आणि त्यातून खऱ्या अर्थानं हे उभं राहते मंदिर. तेव्हा त्यांचं कौतुक करणं हे क्रमप्राप्त आहे, म्हणून त्यांचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करेन. आणि अनेक मंडळी आपण आता बघतोय की काही लोक म्हणतात की मंदिर हे मोदीजींचं आहे का, मंदिर हे भारतीय जनता पक्षाचं आहे का? मंदिर हे मोदीजींचं नाहीच आहे, मंदिर हे अखंड भारताचं आहे. ते घडवण्यासाठी मोदीजींच्या सारखा युगपुरुषाला जन्म घ्यायला लागला, भारतीय जनता पक्षासारख्या संघटनेला पुढे यायला लागलं, आर एस एस सारखी संघटना पुढे येऊन काम केलं म्हणून हे उभं राहील, अन्यथा हे शक्य नव्हतं. त्यामुळे जी लोक आजपर्यंत तारीख नहीं बताएंगे जे बोलत होती, मंदिर वही बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे, तेव्हा टीका करायला मोदीजीच होते ना, मोदीजी याच्यावर टीका करत होते की कधी बनणार राम मंदिर, कधी बनणार राम मंदिर. आणि आता जेव्हा मंदिर बनतंय तेव्हा म्हणतात मोदीजी राजकारण कशाला करतात. हे दोन गोष्टी आहेत, त्यामुळे तो विषय नाही. राजकारण विषय बाजूला ठेवला तरी आमच्या सगळ्यांच्याच मनामध्ये प्रचंड आनंदाची भावना आहे आणि त्या भावना आमच्या बावीस तारखेला व्यक्त होतील.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.